MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सदर बाजार पोलीस ठाणे, सोलापूर शहर, दिनांक 16 फेब्रुवारी 2025. प्रति माननीय मुख्य संपादक साहेब, इन केबल BR news वृत्तवेध channel यांना सविनय सादर. रिपोर्ट पोलीस हवालदार 1206 PV Gaikwad, name Sadar Bazar police station, Solapur शहर. विषय बेपत्ता महिलेचा शोध होणेबाबत. पोलीस ठाणे सदर बाजार पोलीस ठाणे, सोलापूर शहर. बेपत्ता जिल्हा नंबर 19 सन 2025, दिनांक 16 डिसेंबर 2025. खबर देणार सिद्धाराम रेवण सिद्ध शिंगारे, राहणार रेवणसिद्धेश्वर मंदिराच्या मागे, सोलापूर. संपर्क क्रमांक 9422460868. बेपत्ता महिलेचे नाव सुनंदा अशोक वचने पाटील, वय वर्षे 63, राहणार रेवणसिद्धेश्वर मंदिराच्या मागे, सोलापूर. घरातून बेदखल होण्याची तारीख, वेळ व ठिकाण 15 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटाच्या पूर्वी राहत्या घरातून सोलापूर. बेपत्ता दाखल तारीख वेळ दिनांक 16 डिसेंबर 2025 रोजी 11 वाजून 14 मिनिटांनी. हकीकत यात हकीकत अशी की नमूद तारखेवेळी यातील बेपत्ता महिला ही अर्जदार यांची बहीण ती दिनांक 15 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटाच्या पूर्वी राहते घर राहणार रेवणसिद्धेश्वर मंदिराच्या मागे सोलापूर येथून कोणालाही काही एक न सांगता निघून गेली आहे. असे असून ही कोणाला काही एक न सांगता राहत्या घरातून निघून गेल्यामुळं ती अद्यापपर्यंत परत आली नसल्याने त्यांचा भाऊ वरीलप्रमाणे खबर दिल्याने बेपत्ता रजिस्टरी दाखल आहे. सदर बेपत्ता महिलेचा वर्णन खालीलप्रमाणे आहे. बेपत्ता स्त्रीचे नाव सुनंदा अशोक वचने पाटील, वय वर्षे 63, राहणार रेवणसिद्धेश्वर मंदिराच्या मागे, सोलापूर. उंची 5 फूट 5 इंच, रंग सावळा, नाक सरळ, चेहरा उभासर, कपडे हिरवी साडी, भाषा मराठी कन्नड, शरीर बांधा मध्यम, जवळ मोबाईल फोन नाही. तरी वरील बेपत्ता महिलेचा आपापल्या हद्दीत ताबे पोलिसामार्फत शोध होऊन मिळून आल्यास सदर बाजार पोलीस ठाणे 0217 2744641 व तपासी अंमलदार पोलीस हवालदार 1206 PV Gaikwad, संपर्क क्रमांक 7738145336 कळविण्यास विनंती आहे. मार्फत वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सदर बाजार पोलीस स्टेशन, सोलापूर शहर. माननीय सविनय सादर पोलीस हवालदार 1206 PV Gaikwad, Sadar Bazar police station, Solapur शहर.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.